संपूर्ण जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत महिलांची मोठ्या प्रमाणात फसवणूक होत आहे. ही फसवणूक रोखण्यासाठी उमेद प्रकल्प पुढे सरसावला. या प्रकल्पातील बचत गटांच्या महिलांना हाताळणाऱ्या गाव पातळीवरील सीआरपींना प्रशिक्षित करण्यात आले आहे. त्यामुळे गावातील महिलांना सीएससी अथवा सेतू केंद्रात न जाता घरूनच नारी शक्ती ॲपमधून अर्ज भरता येणार आहे. प्रत्येक गावात महिला बचत गट आहेत. या महिला बचत गटांशी महिला जुळलेल्या आहेत. या महिलांना नियंत्रित करण्याचे काम गावामध्ये सीआरपी या गावामधील बचत गट प्रमुख करतात. यामुळे योजनांची सविस्तर माहिती महिलांना मिळावी आणि विविध दलांच्या माध्यमातून महिलांनी होणारी फसवणूक टाळण्याची जबाबदारी सीआरपी प्रमुखांकडे सोपविली आहे. या सीआरपी म्हणजेच गावातील सर्व बचत गटांचा व्यवहार नियंत्रित करणारी प्रमुख कर्मचारी आहे. सीआरपी या बचत गट समन्वयक कडून नारी शक्ती ॲपची माहिती महिलांना दिली जाणार आहे. या ॲपवर मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेची माहिती भरता येणार आहे. विशेष म्हणजे या योजनेच्या अंमलबजावणीत यावरून कुठलाही खर्च होणार नाही. शहरात अथवा गावातील केंद्रावरील जाण्याची आवश्यकता भासणार नाही. या ॲपवर जन्मदाखल्याचा पर्याय म्हणून पंधरा वर्ष जुने मदत कार्ड वापरले जाणार आहे. तर उत्पन्नाच्या दाखल्यासाठी पंधरा वर्ष जुने रेशन कार्ड उपयोगी पडणार आहेत. अनेक कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी लागणारा वेळ आणि खर्चही वाचणार आहे. यातून गावातच महिलांना अर्ज भरणे सोपे होणार आहे.